दूरगामी सामाजिक आर्थिक प्रभाव पाडणाऱ्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महिलांना न्याय्य हक्क प्रदान करण्याच्या धोरणाच्या अनुषंगानं सरकारनं दीर्घकाळापासून लागू केलेल्या नियमात सुधारणा केली आहे. या सुधारणेनुसार महिला कर्मचाऱ्याला तिच्या पतीऐवजी तिच्या मुलाला किंवा मुलीला कौटुंबिक निवृत्ती वेतनासाठी नामनिर्देशित करण्याचा अधिकार देण्याचा परिवर्तनकारी निर्णय घेतला आहे. केंद्रीय सार्वजनिक तक्रार निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी काल प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. जेथे वैवाहिक मतभेदामुळे घटस्फोट होतात किंवा घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा किंवा भारतीय दंड संहिता यांसारख्या कायद्याअंतर्गत खटले दाखल होतात, अशा परिस्थितीत नियमांमधली ही सुधारणा लागू होईल. यापूर्वी मृत सहकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या जोडीदाराला कौटुंबिक निवृत्तीवेतन दिले जात होते आणि जोडीदाराच्या अपात्रतेनंतर किंवा निधनानंतरच कुटुंबातील अन्य सदस्य पात्र ठरायचे. मात्र नवीन दुरुस्तीनुसार आता महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक आपल्या मृत्यूनंतर आपल्या जोडीदाराऐवजी पात्र एक अपत्य किंवा एकापेक्षा जास्त अपत्यांना कौटुंबिक निवृत्ती वेतन देण्याची विनंती करू शकतात.